नमस्कार. आज आपण बोलणार आहोत सगळ्या महाराष्ट्र लावणाऱ्या vaishnavihagawaneच्या केस नंतर, तिच्या दुर्दैवी हत्या प्रकरणानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा समाजासाठी विवाह संस्था म्हणून काही मार्गदर्शक तत्व ही ठरवण्यात आलेली असून एक आदर्श आचारसंहिता ही जाहीर करण्यात आलेली आहे. मी ही आदर्श असलेली आचारसंहिता आचारसंहिता सांगण्याच्या आधीच आदर्श का म्हणतोय, कारण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही सामाजिक बदलाची चळवळ असेल, कुठलंही चांगलं सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी बाहेरून समाज सुधारक असतील, कार्यकर्ते असतील, चळवळीचे नेते असतील किंवा मीडिया पत्रकार असतील, नेते असतील, पुढारी असतील, हे जितके प्रयत्न करतात त्याच्यामध्ये हे अर्ध काम हे कुठेतरी समाजाचं स्वतःचं देखील असतं. मुळात समाजाला स्वतःला काही बदल हवा आहे का, समाजाची ते करून घेण्याची काही इच्छाशक्ती आहे का, ते खूप मॅटर करतं. त्यामुळे एखाद्या शरीरासारखंच समाजाचं देखील असतं, एखाद्या रोपट्यासारखं, त्याला जर का गरज असेल तर ते देखील तितकाच उत्तम प्रतिसाद देतं. आणि वैष्णवी हगवणेच्या दुर्दैवी हुंडाबळी प्रकरणानंतर, त्या चटका लावणाऱ्या घटनेनंतर कुठेतरी मराठा समाजातून आता या गोष्टीवर चर्चा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि अत्यंत क्रूर परंपरा असलेल्या हुंड्यासोबतच काही विवाहासाठी म्हणून आचारसंहिता आता मराठा समाजाने ठरवलेली आहे. काय ठरलंय आचारसंहितेमध्ये, तर सगळ्यात आधी विवाहामध्ये हुंडा घ्यायचाही नाही आणि द्यायचा देखील नाही हे मराठा समाजाने ठरवलेलं आहे. मला वाटतं हे किती इम्प्लिमेंट होईल, किती होणार नाही या गोष्टींची चर्चा आपण शेवटी करू, किंबहुना चर्चा पुढे देखील होईल. मात्र जे ठरवण्यात आलेल्या गोष्टी आहेत मला वाटतं त्या अत्यंत महत्वाच्या आहेत. सगळ्यात पहिलं की हुंडा द्यायचाही नाही, घ्यायचाही नाही. त्यानंतर त्यांनी ठरवलं की यामध्ये आपण विवाह करताना जर का आपली खूप आर्थिक परिस्थिती नसेल तर कर्ज काढून विवाह करायचा नाही, ऋण काढून सण करायचा नाही. आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, त्याच पद्धतीनं विवाह करण्यासाठी म्हणून कुणीही कर्ज काढायचं काढायचं नाही, गरिबांनी आपापल्या ऐपतीप्रमाणे लग्न करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं, कोणीही असो शंभर ते दोनशे लोकांमध्येच विवाह करायचा, अशी देखील एक चौकट ही सकल मराठा समाजाच्या वतीनं घालून देण्यात आलेली आहे. एक आवाहन त्यांच्या मार्फत करण्यात आले. पुढचं आहे की लग्नामध्ये जो डीजेच्या तालावरती जो धुमाकूळ चालतो तो डीजेचा धांगडधिंगा बंद करायचा, थांबवायचा आणि त्याच्याऐवजी पारंपरिक लोककलांना प्राधान्य द्यायचं, लोककलांना प्राधान्य द्यायचं, पारंपरिक वाद्य ही विवाहामध्ये वापरायची. ही देखील एक अत्यंत महत्वाची आणि एक चांगली बाब मराठा समाज आपल्यासाठी करू पाहतोय. त्यासोबतच प्री वेड शूटिंग, नवरदेव असेल किंवा नवराई असेल यांना कुठेतरी देवतेचं स्वरूप त्या दिवशी लग्नाच्या दिवशी असतं आणि त्यामुळे त्यांचे एकमेकांशी अंगलट करतानाचे व्हिडिओज असतील, रोमॅन्टिक व्हिडिओज असतील, प्री वेडचं फॅड आपल्याकडे आहे तर ते सो कॉल्ड व्हिडिओज शूट करू नयेत असं सांगण्यात आलेलं आहे. खरं तर याबाबत किती जण सहमत होतील हा चर्चेचा मुद्दा आहे. मात्र त्याला देखील त्यांनी एक फोड केलेली आहे की करू नये किंवा जर का प्री वेडिंग शूट केलंच तर ते लग्नाच्या ठिकाणी तरी दाखवू नये अशी चौकट ही त्यांनी घालून दिलेली आहे. पुढचं, हार घालून नवरा नवरीला उचलणं आणि थिल्लरबाजी करणं, हुल्लडबाजी करणं, दारू पिऊन दंगा करणं या गोष्टी आवराव्यात, या गोष्टी टाळाव्यात याचं आवाहन देखील सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. यानंतर फेट्यांचा जो मानाचा विषय असतो, मला मान दिला नाही, कोण रुसतं कोण नाराज होतं, त्यामुळे वर पिता आणि वधू पिता म्हणजेच नवरीचा वडील आणि नवऱ्याचे जे वडील असतात त्यांनाच फक्त फेटा घालण्यात यावा, त्यांनाच फक्त फेट्याचा मान देण्यात यावा असं आवाहन देखील याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच हुंडाबंदी तर मी सांगितलंच की हुंडाबंदी करून मुलीच्या नावावरती किंवा मुलाच्या नावावरती आपल्याला हवं असल्यास आपण एफ डी करावी, बँकेमध्ये फिक्स डिपॉझिट करावं. पैशाचा अपव्यय किंवा ही दहशत, हा दहशतवादच आहे जो कौटुंबिक दहशतवाद आहे. हुंडा घेणं असेल किंवा आणखी काही असेल तर हा कौटुंबिक दहशतवाद आता थांबवावा असं आवाहन देखील करण्यात आलंय. त्यासोबतच हळद असेल, साखरपुडा असेल आणि लग्न असेल याची इव्हेंटबाजी वेगळी न करता आपल्या ऐपतीप्रमाणे एका दिवसातच हळद, साखर आणि लग्न, साखरपुडा माफ करा, हळद, साखरपुडा आणि लग्न समारंभ हा एका दिवसात करावा असं आवाहन केलंय. जेवणावळींच्या खर्चाबाबत देखील अतिशय एक लक्षणीय सूचना जी आहे ती सकल मराठा समाजाने ठरवलेली आहे की एका ताटामध्ये फक्त पाचच पदार्थ असावेत, मेन्यू कार्ड लांब लचक डिझाईन करू नये, उगाच होणारा अनावश्यक खर्च टाळावा, फक्त पाचच पदार्थ असावेत. मला देखील ही गोष्ट पटलेली आहे, कारण अन्न जे वाया जातं ते फेकलं जातं, कोणाच्या तरी मुखी घालण्याऐवजी ते वाया जातं तर ते दुःखद असतं. त्यामुळे पाच पदार्थांचा देखील याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यासोबतच दारू आणि हुल्लडबाजी तर आवरण्यात आलेली आहे, मात्र आहेर किंवा भेटवस्तूंच्या एक्सचेंजच्या बाबतीत देखील एक चांगलं सजेशन हे सकल मराठा समाजाच्या वतीनं देण्यात आलेलं आहे की तुम्ही एकमेकांना रोपं द्या किंवा पुस्तकं द्या किंवा गरज पडल्यास जो नवरीचे वडील आहेत, जे वधूपिता आहेत त्यांना रोख स्वरूपात आपण आहेर द्या, मदत करा. अशी काही मार्गदर्शक तत्व, अशी काही एक घटनात्मक एक चांगली आचारसंहिता सकल मराठा समाजाने ठरवलेली आहे. आणि सगळ्यात आधी मी त्यासाठी सकल मराठा समाजाचं अतिशय प्रसन्नपणे अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांना सांगतो की या शुभेच्छा मी तुम्हाला देतो. आणि याच्या मागोमाग इतर समाज किती लवकर आणि किती पटकन अशा बदलांची सुरुवात करतील हे पाहणं लक्षणीय आहे. आणि मी विनंती करतो की इतर समाजांनी देखील आता या सगळ्या गोष्टींना सुरुवात करावी. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.